हिंदू देवतांविरोधात वादग्रस्त आणि अपमानकारक वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संगमनेर बसस्थानकावर भाजपाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. या घटनेचा जाहीर निषेध करत काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि ज्ञानेश महाराव यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारत काळे फासण्याचे आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संस्थापक ज्येष्ठ नेते शरद पवार आणि कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवी मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले. त्यामुळे स्वामी समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. या निषेधार्थ संगमनेर बसस्थानकावर वराडे महाराजांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करण्यात आली आणि त्यानंतर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. हिंदू धर्माच्या देवतांबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी भाजपा संगमनेर विधानसभा प्रमुख अमोल खताळ, तालुका प्रमुख वैभव लांडगे यांनी केली आहे. याप्रसंगी भगवान गीते, राम जाजू, दादाभाऊ गुंजाळ, रोहिदास साबळे, भारत गवळी, राजेंद्र सांगळे, ज्योती भोर, रेश्मा खांडरे, अरुणा पवार, शशांक नामन, सुयोग गुंजाळ, शैलेश पटांगरे, संदेश देशमुख, कैलास भरीतकर, विकास जाधव, महेश मांडेकर, भगवान गीते, विकास गुळवे, वाल्मिक शिंदे, बाबासाहेब गुळवे, संतोष हांडे, हरीश वळवे, लहानू नवले, विनायक दाभोळकर, दिलीप कोल्हे, गोपीनाथ रुपवते, उल्हास वामन यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते.
2 दिवसापूर्वी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये जे वाशीमध्ये अधिवेशन झालं, त्यामध्ये हिंदू देवतांच्या भावना दुखवण्याच्या उद्देशाने हेतू पुरस्कार त्यांनी हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या. त्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज संगमनेर येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करून आज आम्ही इथे एक आंदोलन करत आहे.
काय मागणी आहे?
ते मागणी एकच आहे का, जे विकृत आहे ते हे नेहमी हिंदू समाजाच्या विरोधी, आपली कोणाच्या याच्यानुसार हे विकृत जे आहेत आणि या लोकांना जे शरद पवार आहेत, महाविकास आघाडीचे नेते, या शरद पवारांच्या उपस्थितीत ज्या अर्थी हा माणूस हिंदू देवदेवतांची विटंबना करतो, अवमानजनक वक्तव्य करतो, त्याचा निषेध आम्ही करतोय. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही आमची सर्वप्रथम मागणी आहे.
ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्टेजवरती माननीय शरद पवार उपस्थित असताना महाराव नावाच्या जे व्यक्तीने हिंदू विरोधी जे वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे खूप सारे नेते नेहमीच हिंदूंच्या विरोधात बोलत असतात, तेव्हा शरद पवार साहेबांनाच हिंदुत्व मान्य आहे की नाही हा आम्हाला पहिला प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर अमेरिकेमध्ये राहुल गांधी जे काँग्रेसचे युवराज आहेत, त्यांनी देखील या देशामधलं आरक्षण हटविण्याची भूमिका घेतलेली आहे. ते सातत्यानं फेक नरेटिव्ह पसरवण्याचा इलेक्शनच्या काळामध्ये प्रयत्न करतात आणि परदेशामध्ये जाऊन इथलं आरक्षण कसं हटवायचं यावरती भाष्य करतात. यांनी सातत्यानं संविधान मोडण्याचा, संविधान खराब करण्याचा कार्यक्रम केला आहे. डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं या संदर्भात कायमच त्यांनी विरोधी भूमिका घेतलेली. त्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा देखील खूप वेळा अपमान केला आहे. तेव्हा राहुल गांधींचं जे हे विधान आहे ते इथल्या संगमनेरकरांच्या, इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना हे मान्य आहे का, त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.